मुळात Kolhapur शहरातील बहुतांश रस्ते अरुंद आहेत. या रस्त्यांवर विविध प्रकारची अतिक्रमणं आहेत. अनेक ठिकाणी बांधकाम सुरू असलेल्या इमारतींची खडी, वाळू, सळई असं साहित्य रस्त्यावरच टाकलेलं असतं. त्यामुळे निम्म्यापेक्षा अधिक रस्ता बांधकामाच्या साहित्यानं अडलेला असतो. वास्तविक बांधकाम सुरू असताना ठराविक शुल्क आकारून रस्त्याच्या जास्तीत जास्त वीस टक्के भागात बांधकाम साहित्य ठेवण्यास महापालिकेकडून परवानगी दिली जाते. पण अनेक बांधकाम व्यावसायिक निम्म्यापेक्षा अधिक रस्ता व्यापतात. त्यामुळे वाहतुकीची कोंडी वाढतीये. बांधकाम साहित्य रस्त्यावर टाकून वाहतूक कोंडी करणाऱ्यांवर महापालिकेनं आणि शहर वाहतूक पोलिसांनी कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. एखाद्या इमारतीचं बांधकाम करायचं असेल तर महापालिकेकडून रीतसर परवानगी घेऊन आणि इमारतीच्या क्षेत्रानुसार पैसे भरून बांधकाम परवानगी घेतली जाते. बांधकाम करण्यासाठी लागणारी वाळू, खडी, सळी, वीट असं साहित्य रस्त्यावर ठेवण्यासाठी Kolhapur महापालिकेकडून प्रति चौरस मीटर एकशे पन्नास रुपये शुल्क आकारलं जातं. मात्र वाहतुकीला अडथळा ठरू नये अशा पद्धतीनं रस्त्यावर बांधकाम साहित्य ठेवण्यासाठी महापालिकेची परवानगी असते. पण Kolhapur शहरात अनेक ठिकाणी बांधकामं सुरू असणाऱ्या इमारतींनी निम्म्यापेक्षा अधिक रस्ता अडवलेला असतो. शिवाय एकदा शुल्क भरलं म्हणजे रस्ता आपल्या मालकीचा झाला अशा भावनेतून महिनोन महिने बांधकामाचं साहित्य रस्त्यावर पडलेलं असतं. राजारामपुरी, टाकाळा, ताराबाई पार्क, मंगळवार पेठ, शिवाजी पेठ अशा अनेक भागात बांधकाम साहित्य रस्त्यावर पडल्यानं रस्ते अडले आहेत आणि वारंवार वाहतूक कोंडी होते. अशा पद्धतीनं वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांवर महापालिकेनं कारवाई करणं गरजेचं आहे. पण महापालिकेचा बांधकाम परवाना विभाग अशा गोष्टींकडे लक्षच देत नाही. त्यांना त्यांच्या पाकिटाशी मतलब असतो. शहरात अनेक ठिकाणी बांधकाम साहित्यामुळे वाहतुकीला अडथळा होतो. शहर वाहतूक पोलीसही त्याकडे दुर्लक्ष करतायत. त्यामुळे आता एखाद्या स्वयंसेवी संस्थेलाच अशा प्रकाराविरोधात आंदोलन करावं लागेल.